नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या जेवणाला थोडं भाजीपोळी खायचा कंटाळा आला की मस्त हे गरमागरम पराठे, मिक्स पराठे करून घेतले आहे दुधीचे आणि उकळलेल्या बटाट्यांचे. चला तर मग पटकन मस्त मऊ लुसलुशीत कसे बनवायचे, मी कसे बनवले ते तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी अर्धी लौकी वापरलेली आहे, अर्धी किसून घेतलेली आहे आणि अर्धी राहू दिलेली आहे. बघा, पूर्ण किसलेलं मी याच्यात कणकीमध्ये घालून घेणार आहे. घालून घेतलेलं आहे आणि त्यातलं पाणी कुठलंही काढलेलं नाही आहे. जशी किसली आहे तशीच ती कणकीत घालून घ्यायची आहे आणि उकळलेले बटाटे त्यात बारीक किसणीने किसून घेतले, व्यवस्थित किसून घेतलेले आहे सगळेच बटाटे. तुम्हाला कुच करायचे असेल तर कुच करून पण घेऊ शकता. मी इथे पूर्ण किसून घेतलेले आहे. आता यात सुके मसाले घालून घेऊया. हळद, तिखट, ओवा, तीळ, कलौंजी, चवीनुसार मीठ आणि थोडंसं 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि वरून कोथिंबीर शेवटी. आणि सगळं हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे इथे तेल घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण कणकीला लागेल असं व्यवस्थित सगळे आपले मसाले घालून घ्यायचे आहे आणि पूर्ण व्यवस्थित चुरून घ्यायचे आहे. पूर्ण कणकीला लागेल असं व्यवस्थित असं मिक्स करून मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चुरून घ्यायचे आहे. कणिक इथे चुरून घ्यायची आहे. लौकीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, तर आपण पहिले असं चुरून घेतलं की लक्षात येतं पाणी किती घालायचं आहे. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं करून पाणी घाला, म्हणजे कणिक आपली एकदम सैल होणार नाही. यासाठी खूप घट्ट अशी कणिक नाही मळायची आहे, खूप सैलही मळायची नाही आहे, थोडी नरम अशी, खूप जास्ती नरम नको आहे, पण लाटता येईल अशी व्यवस्थित कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. कारण इथे आपल्याला जास्त मुरायला ठेवायची नाही आहे कणिक, कारण लौकीमध्ये भरपूर पाणी असते. जास्त वेळ आपण ठेवली मुरायला तर त्याला अजून पाणी सुटायची शक्यता आहे. त्यामुळे इथे आपल्याला लगेच लाटायला घेऊ या हिशोबाने कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी एक लच्छा पराठा करून दाखवते तुम्हाला. लच्छा पराठा करायचा आहे म्हणून थोडासा गोळा मोठा घेतलेला आहे. नॉर्मल जर आपण पराठा करतो त्यावेळेला थोडा छोटा गोळा घ्यायचा आहे. सगळ्यात आधी इथे आधी प्लेन अशी साधी पराठासारखं आपण लाटून घ्यायचं आहे, पोळीसारखं. आणि मग आपल्याला लच्छा पराठ्यासाठी तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं कणिक साधी भुरकवायची आहे.
आणि त्याला दुमडत जायचं आहे, असे फोल्ड्स करत जायचे आहे आणि त्याचा रोल करून बघा, असा रोल करून त्याला परत थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे. नॉर्मल पराठ्यापेक्षा थोडासा मऊ आणि क्रिस्पी लागतो हा. छान व्यवस्थित खरपूस असा शेकून घेतला की छान असं त्याचे लच्छे मोकळे होतात. थोडा जाड ठेवायचा आहे आपल्याला, खूप पातळ लाटायचं नाहीये आणि खूप प्रेस करून करून पण लाटायचं नाहीये. व्यवस्थित लच्छे दिसतील या हिशोबाने त्याला मस्त खरपूस असं शेकून घ्यायचं आहे. बघा, जाड व्यवस्थित ठेवलेला आहे मी, त्याला शेकून घ्यायचं आहे आता दोन्ही भागाने बाजूनी. बघा, छान लच्छे दिसत आहे. तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला बटर, तूप जे लावायचं असेल ते इथे लावून घेऊ शकता आपल्या आवडीनुसार. मुलांना बटर आवडते तर बटर पण इथे छान लावून घेऊ शकता तुम्ही. व्यवस्थित तेल लावल्यानंतर छान दोन्ही साईडनी खरपूस शेकून घ्यायचं आहे. बघा, शेकतानाच लच्छे अगदी साईडने झालेले आहे, दिसत आहे थोडे थोडे. बघा, छान व्यवस्थित खरपूस असा भाजून घेतला आहे. आणि आता एक साधा पण भाजून घेते मी एक. हा साधाच केलेला आहे. तुम्हाला त्रिकोण करायचा आहे, चौकोन करायचा आहे, ज्याही पद्धतीने करून घ्यायचा आहे तुम्ही या गोळ्याचा करून घेऊ शकता. इथे मी काही लच्छे करून घेतलेले आहे आणि काही साधे पराठे करून घेतलेले आहे. आपण छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि खरपूस शेकून घ्यायचा आहे. कसेही केले तरी छान मस्त मऊ लुसलुशीत राहतात हे पराठे. आपण बटाटे टाकले आहे त्यामुळे व्यवस्थित नरम राहतात. बघा, असे सगळे पराठे करून घ्यायचे आहे. इथे बघा, लच्छा छान असा तुम्ही प्रेस करून घ्या, सगळे लच्छे अगदी मोकळे होतात. बघा, मस्त असं मऊ लुसलुशीत. हे बघा, साधा पण पराठा तितकाच मऊ होतो. याला तुम्ही लसणाच्या चटणीसोबत, सॉस सोबत, कशासोबत पण खाऊ शकता.